डॉक्टर मधुभाऊंना चेक करतात तर त्यांना कळतं की त्यांना एकशे एक ताप आहे. म्हणून ते म्हणतात की मी गोळी देतो, ते घ्या आणि आराम करा, भरपूर पाणी प्या. इथे डॉक्टर मधुभाऊंना गोळी देतात तर मधुभाऊ पण एवढे हट्टी आणि असे काय वागतात माहीत नाही, त्यांनी डॉक्टरच्या हातातल्या गोळ्या सगळ्या फेकून दिल्या, उडवून लावल्या. डॉक्टर चिडतात आणि ते कुसुमताईला म्हणतात की हे काय आहे, हे काय वागणं झालं, हे अशा कोणी गोळ्या फेकतात का? तेव्हा कुसुमताई त्यांची माफी मागते डॉक्टरची, म्हणतात की नाही नाही त्यांचं असं हे नव्हतं, पण त्यांना गोळी घ्यायला आवडत नाही ना, म्हणून कदाचित त्यांनी असं केलं असेल. इथे sayali अर्जुनकडे बघते, arjun सायलीकडे बघते, आता काय म्हणून. तेव्हा arjun एक युक्ती करतो, तो म्हणतो काही हरकत नाही, गोळ्या नाही घेत आहेत ना, मग दुसरं ऑप्शन आहे की आपल्याकडे. आणि तो अनाऊन्स करतो, डॉक्टर तुम्ही इंजेक्शन द्या म्हणून. इकडे मधुभाऊ इंजेक्शनला घाबरत असतात, त्यामुळे ते नाही नाही म्हणतात, पण मग सगळेजणच त्यांना पकडतात आणि डॉक्टर त्यांना इंजेक्शन देतात आणि सगळेजणच खुश होतात. कुसुमताई, sayali सगळेच हसतात. इथे मधुभाऊंना खूप राग आलेला असतो अर्जुनचा आणि इथून ते घरी जातात. जाता जाता मधुभाऊ रागाने अर्जुनकडे बघत असतात आणि arjun सायलीकडे बघत असतो आणि सायलीसुद्धा वळून वळून सारखी त्याच्याकडे बघत असते. शेवटी कुसुमताई मधुभाऊ घरात जातात. sayali पण त्याच्याकडे अर्जुनकडे बघता बघता घरात जाते. arjun तरीही तिकडे बघत असतो. तेवढ्यातच sayali बाहेर येते आणि त्याला बघते आणि हसते आणि परत आत निघून जाते. इथे अर्जुनला खूपच आनंद होतो की sayali खुश आहे ना, झालं तर मग. इथे मधुभाऊ चिडचिड करत असतात. त्या arjun सुभेदारला काय आपल्या पैशांचा माज आहे का, तो हे सगळं काय करतोय, त्यांनी इथे मेडिकल कॅम्प का आयोजन केलं आहे त्याचं. इथे कुसुमताई म्हणते अहो असं काही नाही आहे. इथे sayali पण त्यांना समजवत असते, पण ते काय समजायला तयार नाही. ते म्हणतात हा काय मुद्दामून करतो. तर कुसुमताई म्हणते पण सगळ्या चाळवाल्यांना त्याचा उपयोग होतोय ना. तेव्हा ते म्हणतात हो, पण त्याला माहिती आहे का हा माणूस म्हणून कसा आहे म्हणून, एवढा घाणेरडा माणूस आहे हा. तेव्हा इथे sayali बोलायला जाते असं काही नाही असं काही नाही, पण ते काहीच ऐकत नाही. ते अर्जुनला नावं ठेवत असतात आणि इकडे कुसुमताई मुद्दामून अर्जुनच्या नावाने खडेफोड करत असते आणि म्हणते तो असं कसं करू शकतो, थांबा मी त्याला जाऊन ओरडते म्हणून, असं कसं केलं त्याने. आणि ती बाहेर येते त्याला बोलायला, आरडाओरडा करत असते, ए arjun सुभेदार, ए arjun सुभेदार. आणि sayali तिला थांबवण्यासाठी तिच्या पाठीपाठी येत असते. तेवढ्यातच ते बघतात की इकडे सगळे चाळकरी अर्जुनचे आभार मानत असतात. एक बाई तर चाळीतली म्हणते की माझा आजार खूप मोठा आहे, पण एवढे पैसे नव्हते डॉक्टरकडे जाण्याइतके, तुमच्यामुळे आज मला औषधं मिळाली, धन्यवाद तुमचा. सगळे चाळकरी त्यांचा अर्जुनचा आभार मानत असतात. इकडे कुसुमताई पण ए arjun सुभेदार, ए arjun सुभेदार करत येते. arjun तिकडे बघतो आणि sayali पण तिच्या पाठीपाठी असते.
तेव्हा कुसुमताई अर्जुनच्या समोर येते आणि त्याचे आभार मानते. इथे sayali एकदम दचकते. कुसुमताई तर आरडाओरडा करत निघालेली arjun सुभेदाराच्या नावाने, इकडे येऊन त्याचे आभार मानते. म्हणजे हे सगळं मुद्दामून नाटक केलेलं मधुभाऊंसमोर. तिलाही आनंद होतो. इकडे कुसुमताई म्हणते, तुझ्यामुळे हे सगळं घडलं, नाही तर मधुभाऊ काही हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे गेले नसते, thank you. तो म्हणतो काहीच हरकत नाही, मी माझ्या सासऱ्यांसाठी एवढं तर करू शकतो ना. आणि सगळ्या चाळीवाल्यांना सांगतो, माझी बायको इकडे आली आहे त्यामुळे मी इकडे माझं सासर समजतो, त्यामुळे तुमचं हे सगळं आभार प्रदर्शन नको मला, माझं सासर आहे आणि त्यासाठी मी काहीही करू शकतो. इकडे sayaliला खूप आनंद होतो, ती हसते. माझी बायको इथे काही दिवसांसाठी राहायला आली आहे हे ऐकून sayaliला खूप बरं वाटतं आणि ती लाजते आणि तिथून निघून जाते. इकडे अर्जुनसुद्धा खूप खुश असतो. दुसरीकडे इकडे तन्वी कल्पनाचे कान भरत असते. ती तिची काळजी दाखवते पण तिला काही खरी काळजी नसते. तिला ॲपल कापून देत असते आणि तिच्याशी गोड गोड बोलत असते मुद्दामून. तेवढ्यातच तिकडे चैतन्य येतो आणि म्हणतो, मावशी मी ऑफिसला जातोय म्हणून. इकडे कल्पना त्याला विचारते की तू आता ऑफिसला जातोयस की कोर्टात जातोय? तर तो म्हणतो मी ऑफिसला जातोय कारण तिकडे मीटिंग लाईनअप आहेत. तेव्हा ती म्हणते तुझा मित्र तो तर सकाळी सकाळीच निघून गेला आहे म्हणून. तेव्हा चैतन्य म्हणतो हो, त्याला एक दुसरं काम होतं म्हणून तो तिथे गेला आहे, एक नवीन क्लायंट आहे ना म्हणून तो आधी निघून गेला आहे म्हणून, आता मीही जातो. आणि तो तिथून निघून जातो. तेवढ्यातच कल्पनाला आठवतं की चैतन्याने डबा नाही घेतला म्हणून ती चैतन्य चैतन्य हाक मारत असते पण त्याचा काही पत्ता नाही. त्यामुळे ती तन्वीला सांगते जा ना त्याच्या पाठीपाठी जा आणि त्याला डब्बा देऊन ये. इथे तन्वी म्हणते असू दे ना, काय हरकत नाही. तेव्हा ती म्हणते नाही नाही, उपाशी राहील, जा जा. तेव्हा मी हे सफरचंद घेऊन वरती माझ्या खोलीत जाते, तू त्याला डब डब्बा दे म्हणून. इकडे कल्पना तिच्या रूममध्ये निघून जाते आणि तन्वी तो डब्बा घेते आणि म्हणते मला ते इकडे नोकराणी करून ठेवलं आहे. मग राहतेस कशाला इकडे, कोणी सांगितलेलं तुला राहायला? पण नाही, ती बाहेर येते तसं तिला दिसतो की चैतन्य फोनवर बोलतोय आणि ती ते सगळं बोलणं ऐकते. चैतन्य अर्जुनशी बोलत असतो आणि तिला कळतं की arjun sayali आणि मधुभाऊंना मनवायला तिकडे गेला आहे आणि तो मधुभाऊ आणि sayaliशी अजूनही भेटतोय बोलतोय. तिला राग येतो. इकडे तिला सगळं कळतं की अर्जुनने कसा मेडिकल कॅम्प मधुभाऊंसाठी लावलेला, कारण जे चैतन्य बोलतो ते ती सगळं ऐकते. आणि चैतन्याचा कॉल झाल्यानंतर ती मुद्दामून पाठीमागे जाते आणि अगदी हाक मारत येते आणि चैतन्य चैतन्य करत आणि असं दाखवते तिने काहीच ऐकलं नाही. आणि ती म्हणते कल्पना मामीनी तुझ्यासाठी डब्बा पाठवला आहे म्हणून. चैतन्य डब्बा घेतो आणि म्हणतो thank you. तन्वीला आश्चर्य वाटते आणि ती बघत असते. तेव्हा तो म्हणतो हे कल्पना मावशीला सांग आणि ती रागाने त्याच्याकडे बघते. चैतन्य तिथून निघून जातो. इकडे sayali मधुभाऊंसाठी आल्याचा चहा घेऊन येते आणि त्यांच्या कपाळावर हात लावून बघते तर ताप गेलेला असतो. ती म्हणते बरं झालं ना कॅम्प लागलेला, तुमचा ताप गेला बघा, हे घ्या आता गरम गरम आल्याचा चहा प्या. तेव्हा इकडे कुसुमताई सोफ्यावर बसून बिस्किट खात असते आणि मध्येच पुटपुटते, हो म्हणजे आता आरडाओरडा करायला मोकळे. तर इथे मधुभाऊ आणि sayali तिच्याकडे बघतात आणि म्हणतात काय बोललीस? मधुभाऊ म्हणतात. ते म्हणते काय नाही काय नाही, म्हणजे तुम्ही arjun सुभेदारला ओरडायला मोकळे म्हणून. इकडे sayali तिच्या बा बाजूला बसते आणि म्हणते की मधुभाऊ लहान मुलांसारखे वागतात ना अगदी आजार आला की. तेव्हा कुसुमताई म्हणते हो ना, आणि ते हसत असतात. तेवढ्यात मधुभाऊ म्हणतात काय झालं, काय बोलताय तुम्ही? तर ते म्हणते काय नाही काय नाही, तुमचा ताप गेला ना, बरं वाटतं आता असं. आणि ते म्हणतात हां ठीक आहे करून. इकडे तन्वी परत एक नवीन प्लॅन बनवते. ती अर्जुनला सायलीपासून डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी एक काम करते. ती फोन करून एक धारदार सुरा मागवते. ती ऑर्डर करते आणि ती वाट बघत असते. तेवढ्यातच तो डिलिव्हरी बॉय सुरा देऊन जातो. तेव्हा ती म्हणते अरे काय आणलंस तू, काय आहे, कोण आहेस तू? तो डिलिव्हरी बॉय मागे वळून बघतो तर ती म्हणते अरे तू जा ना, तुला कोणी सांगितलं थांबायला? ती परत आरडाओरडा करायला सांगते. तो डिलिव्हरी बॉय परत मागे वळतो तर ती म्हणते अरे तुला नाही थांबवत रे, तू जा. आणि ती घरात येते, सुरा काढते त्या बॉक्समधनं आणि घरात येते आणि सगळ्यांना हाक मारते. कल्पना मामी, प्रताप मामा, पूर्णा आजी सगळेजणच येतात तिकडे. आणि ते म्हणतात तू का असा आरडाओरडा करते? तर ती म्हणते बघा ना, कोणीतरी हा सुरा पाठवला आणि हे महिपतचंच काम असेल, बघा हा सुरा पाठवला आहे त्यांनी, त्यांनी धमकी दिली. ती मुद्दामून सगळ्यांच्या मनात भीती पेरत असते. इथे सगळेजणच पॅनिक होतात. पण प्रताप म्हणतो हा सुरा महिपतनी पाठवला आहे कशावरनं, त्याचं नाव आहे का त्याच्यावर? तेव्हा इथे तन्वी एकदम डचकते. ती म्हणते हे काम तर महिपतच करू शकतो ना, त्याच्याशिवाय असं कोण करणार आहे म्हणून. आधी पेढ्याचा बॉक्स आणि चिठ्ठी पाठवली आणि आता हे. इथे ती महिपतच्या विरोधात सगळ्यांना भडकवत असते आणि महिपत कसा आहे, तो काय काय करू शकतो, गुंड आहे, असं आहे तसं आहे, सगळ्यांना घाबरवत असते आणि सगळेजणच घाबरतात. इथे पूर्णा आजी एकदम थक्क होऊन बसते. तिला एकदम चक्कर यायला लागते. ती म्हणते हे असं आधी कधीच घडलं नाही आहे, पण आता घडलं. तन्वीला हेच दाखवायचं असतं की हे सगळ्या गोष्टी सायलीमुळे होत आहेत, कारण ती मधुभाऊंची केस तिच्यामुळेच अर्जुनने घेतली होती आणि आता या घरावर संकट पण तिच्यामुळेच येतं. हे सगळं दाखवण्यासाठी हे सगळ्या गोष्टी करते ती.